राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे शेनी या ठिकाणी. तर आज आपल्याला ह्या गायींकडे जायचे डोंगरावर. तर ह्या गायी आहेत ना, ह्या गावरान गायी पूर्ण तिकडे डोंगरावर चरायला जातात ती, कारण खाली चरायला जागा नसल्यामुळं मग तिला डोंगरावर जायला लागत आहे. तर तिला जाताना किती कष्ट पडतात आणि किती म्हणजे तकलीफ सहन करून वर जायला लागत आहे ना, ते पण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि डोंगरावरचा निसर्गरम्य वातावरण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्या ज्या गावरान गाय आहेत ना मामांच्या, ह्या रोज उन्हाळा पावसाळा त्या वर डोंगरावर चरायला जाते ती. अजून काही 7-8 म्हणजे गाय आहेत त्या खाली बांधल्या तिकडं खाल्ल्या पडायला, आणि बाकीच्या इडं म्हणजे जागा होत नसल्यामुळं मग ते इडं फक्त 4-5च आहे ती. तर चला आता ह्या सोडून आपल्याला जायचे, तोपर्यंत आता मामांची काहीतरी तयारी चालू आहे, म्हणजे पांघरायला न्यायचा काही वगैरे. आणि डोंगरव आहे ना, छत्रीसाने गुजारा राहत मित्रांनो. डोंगरव पान कागद, घोंगडी किंवा रेनकोट असाच लागत आहे, कारण तिकडं हवा जास्त राहते. तर आता मामाने घोंगडीचा गोंगता घातला आहे आणि घोंगडी जमत असेल ना वर, दुसरा काही नसेल ना, लय वार राहतोय ना, मग मी रेनकोटच घेतो.
हा, वर गोंगडी. लय वारा मोकार.
हा हां हां.
हा, रेनकोटच घ्या, नाही तर वाऱ्याना तिकडे सत्री पित्रीचा काय गुजारा नाही.
तर मित्रांनो, आता हे आमची गावरान संस्कृती, घोंगडी बिंगडी. आणि घोंगडी ना उभे मस्त येते आहे ना, म्हणजे थंडी वाजत नाही ना.
हा.
चला आता मामा तयार येते आपल्याला ह्या गाई सोडून, त्या खाल्ल्या गाई सोडून आणायच्यात का आधी, मग आणा सोडून. मग आता मग आम्ही गाय निघून गेलो, शेण भरायला लागेल ना.
हा, आता गाय गेल्या का मग आता शेण भरायचा, झाडून काढायचा.
तर मित्रांनो, आता ह्या गाई निघून गेल्या, मामा गेलाच गाय आणायला खाली, बाकीच्या गाई खाली राहतात पडायला ना, आणि बाकीच्या इथं राहतात. तर मग आता वासऱ्या आमरतात, गाय आल्यात खालून. तर आता गाय निघून गेली, मग काम राहत आहे शेण भरायचा. चला आता मामाने गोंगडी ठेवली इथं, आणि आता त्या बाकीच्या गाई खालून आल्या त्या बा, आता हे सोडून त्यांच्यामध्ये आता सरळ आपल्याला डोंगरावर जायचे. आता गायींचा रन झाला आहे, ते चरायचा टाईम झाला आहे. तर चला दोस्तांनो, आता मी रेनकोट घातला आहे आणि निघालो आहे डोंगराला त्या गायींच्या मागं. आता गाई निघाल्या तर रस्त्यानं तांडेव, रस्त्यानं थोडीशी दलदल, थोडासा चिखल. बाकीच्या गायकांची गुरांसुद्धा चालत त्या घाटांना पावर, अतिशय जबरदस्त अशा घाटांवर आणि वर पार तिकडे डोंगराला समोर जायला लागत आहे. आणि काही गायकांच्या म्हशी पण तिकडं वर डोंगरावर चालत चरायला. तर आता हळूहळू हा गायींचा तांडा या घाटांवर डोंगराच्या दिशेनं चालाय. पाठीमागं आहेत मामा, आणि काही ठिकाणी खडकाचा रस्ता, काही ठिकाणी दगडगोटं, आणि जास्त पाऊस जर असला तर थोडा गायली त्रास होतोय चढायला या घाटांवर.
खडकवरून चालतंय ती.
हा जरा त्रासच होत असेल ना.
हा मग.
आणि एकदम बारीक बारीक वासरा ते पण चाऱ्या अभावी रानामध्ये आणायच लागत ते. आणि या खडकांना इथं जास्त तकलीफ राहते पाऊस असलो किंवा खडक जर चिकाट झाला तर मग जनावरला इथं जास्त तकलीफ होते ह्या खडकापाशी इथं. तर चला मित्रांनो, आता आपण पूर्ण सपाटीला एकदम असा डोंगर माथ्याला पोहोचलोय. खाली भरपूर मोठी दरी आणि खाली पण गाव आहेत पहा. आणि आपल्या गाई इकडं समोर निघायला आता आता थोडंसं धुक्याचं वातावरण आहे. लय वार आहे ना.
हा मग.
हा मी चिचुरडा पाहिलं त्या इकडं मग.
जाऊ द्या ना इथं वर कुठं इथं वर आधी.
ह्या इकडं वर आहेत का?
हा इथं वर आहे.
मग आपली भेट पुन्हा होईल कुठं होईल का इकडं?
इथं मोर आहे ना तुम्ही मग.
बरं मी इकडं पुढे निघत आलो. हा बरं चालेल.
हा.
मी इकडं मित्रांनो चिचोरडा पहिलंच नाही, इकडं रान वांगी म्हणतात त्याला, एकदम आयुर्वेदिक राहतात. तिकडे चालू आहे मी आता चिचोरडा पाहायला. आपण डोंगर माथ्याला पोचलोय. वर वारा पण भरपूर आहे, पाऊस पण येतोय थोडा थोडा. मामांच्या गाई गेल्या तिकडं पुढं समोर निघून. आणि मी पहिला इकडेच चायची भाजी पुढे आलो होतो ना त्यावेळेस इकडं चिचोरडा पहिल्यात. आता चिचोरडा म्हणला एकदम आयुर्वेदिक, पित्तनाशक, रक्त शुद्ध होणे असा त्याचा आयुर्वेदिक फायदा येते. तर मग त्या पहिली होती मी झाडा, पण मग त्याला आता त्या चिचुरडा लागल्यात का नाही त्या पाहायला मी इकडे चालू आहे. मग ते आपल्याला भेटली तर त्या थोडी आपण खुडू आणि मग मामांच्या गावी गेल्यात ना तिकडे जाऊ त्याली शोधित शोधित आपण. चला आता किती चिचुरड्या भेटत आपल्याला पाहू. तर त्या चिचुरडाची झाडा शोधित शोधित आता आपण इकडं आलो. ह्या पा या खडकापाशी इडं त्या पायल होती. पाहू आता त्याला चिचुरडा लागल्यात का नाही. एकदम जवळ आलो आपण. आणि मामांच्या गाई इकडं वराय सपाटीला इकडे चरत्यात. त्यांनी मला हाक मारली होती. हे बा इकडं त्या झाडा चिचुरडाची, हे बा मी आपल्याला पूर्ण दाखवतो. पण त्याला सध्या आता फुला भरपूर आहेत, चिचुरडा पण लागल्यात एक एक. हे पहा मित्रांनो, हे पहा, ह्या त्या आपण इकडे क्षेत्र ठेवू असे. हे झाड आहेत हे पहा चिचुरडाचे. आणि चिचुरडा पण ते लागल्यात हे पहा, आणि मस्त चिचुरडा लागल्यात. पण बरेच वाऱ्या पाण्यानं त्या चिचुरडा आहेत ना बरीचशी खराब झाली असतील. आता आमच्या बऱ्याच मित्रांनी मी मागच्या काही व्हिडिओमध्ये चिचुरडा दाखवल्यात, पण आमच्या नवीन मित्रांनी माहीत नसतील, त्यांच्यासाठी पहा ह्या चवाला म्हणजे कडू राहतात पण गुणधर्म गोड म्हणजे औषधी गुणधर्म राहतात. हे पहा अशी फुलं राहतात आणि अशी या चिचुरडा. तर इकडं भरपूरच झाडं आहेत ती पण पाहू आता. मामा म्हणतात तिकडं पुढं पण आहेत, मग आपण तिकडं जाऊ. फक्त याला जास्त कमी म्हणजे चिचुरडा कमी आहेत, याला एवढी काही चिचुरडा नाही आहेत. तर आता आपण निघत जाणार आहेत पुढं आणि मग तिकडून आपल्याला किती सापडायचं पाहू आणि मग आपण पुन्हा इकडे येऊ. चला मामा गेलं पुढं निघून, कारण ह्या रान सुनाट राहत आहे, इकडं पण बिबट्याची भीती राहते आणि आपण ह्या रानाला नवीन आहेत आणि मामा कायमचे आहेत ह्या रानाला, कारण मामा स्थायिक आहेत इकडे. इकडं तर जेव्हा अडचण आहे
लय अडचण आहे.
लय गुरांना ध्यान ठेवायला लागत असेल ना. हा जनावर राहत असेल ना इकडे,
हा मग जनावर राहत आहे.
लय अडचण आहे मित्रांनो पहा.
ओ
मित्रांनो, जनावरले अशा आरोळ्या मारीत चलायला लागत आहे. भरपूर अडचण इकडे पहा. आणि तिथं आपण चिचोरडा पहिली होती, पण मग त्या चिचोरडा म्हणजे त्या एवढी काही नव्हती, त्याच्यामुळं मग जनावरं पुढे गेली निघून, आपण पुढं आलोय. पाहू इकडे पुढं सापडत आहेत का नाही आपल्याला. तशी आपली भाजी तिथे पण झाली असती. तर जनावर आता पूर्ण अडचणीमध्ये घुसल्यात गाई. आता आपण ह्या वाटा वाटानं चालू आहे. वरच्या साईडला एकदम जबरदस्त जंगल आहे आणि पाठीमागून सुद्धा काही गायकांच्या गाई आल्यात पहा. तिकडून दुसऱ्या गायकांच्या गाई आल्यात. तर आता आम्ही वरच्या साईडनं आणि गाई खालून असे ह्या कापडनं चरत चरत पुढं चालत आणि आता आपण शेवट टोकाला आलो आहे. जिडं ती चामदरी आहे, जिडं आपण त्या गावरान गाई न्यायला आलो होतो पहा. जबरदस्त अशी दरी आहे चामदरी आणि खाली नाशिक जिल्हा लागतोय. हा, नाशिक जिल्हाच ना मामा? इकडे खाली, इकडे खाली गेलो नाशिक जिल्हाच ना?
हा, नाशिक जिल्हा.
हा, म्हणजे इडली सर आज तुटत आहे ना? हा, इकडे झाडा पहिलाच काय चिचुडाचे इकडे पहिलाच ना?
हा मग.
तर चला आता दसानावर दम लागत आहे. मामानं पहिल्या ती इकडे झाडा मामा झालं पुढं, त्याच्या पाठीमागं मी चालू आहे. बरं पाहू आता रानात आलोच फिरायला, तर रानाचा रानभाजी ही खावाचा आवश्यक. आणि समोर बितिंगड जे भुयारी मार्ग आपण दाखवलं होतं पहा उन्हाळ्याच्या वेळेस, तिकडं ते भुयारी मार्ग, तिकडं पण एकदम जबरदस्त दरी, इकडं डोंगर मोठा. कुठं जायचा?
या वाटाणा जर तुम्ही असं आणि त्या जाळ दिसते ना, त्या जाळीच्या खोडावरून तिथं मोर आहे.
हां. पुढं जाऊ का?
हा, परत असं तिथंच खाली या मग.
तिथं खाली वाट आहे ना?
हा.
बरं चालेल. तर आता मामाने सांगितलं चालू आहे आता या झाडांमध्ये, तिथं त्यांनी झाडा पहिल्या त्या चिचोडाची पण चालू आहे तिथं आता निघत नाही. तर मामाने सांगितलं होता इकडे झाड आहे ती, तर मी चालू इकडे शोधित शोधित, अजून तर काय आपल्याला झाडा दिसून नाही त्या. हो आता ह्या रस्त्यानं पुढं जाऊ सरळ निघत इकडून आपण शोधितोय. आणि मित्रांनो समोर पहा, ज्या मोठमोठी चिचोरड्या आहेत अशी त्या झाडाला लागेल पहा, त्या झाडा दिसल्यात आपल्याला. ह्या पहा ज्या मोठमोठी चिचोरड्या आहेत पहा, इकडं त्या झाडा दिसल्यात आपल्याला, मी दाखवतो आपल्याला पहा. हे पहा मित्रांनो, लय मोठमोठी चिचोरड्या आहेत आणि वरच्या साईडनं पण झाडं आहे ती. तर आता हे पहा पक्की चिचोरडा लागल्या ती. आता तेवढी चिचोरडा आपण इकडं खुडून घेणार आहे ती. एक कॅरी बॅग आणले आपण. चला आता ह्या चिचोरडा खुडायला सुरुवात करू आपण. लय मोठमोठी चिचोरडा आहेत, आमच्या रानाला एवढी नाही, कारण झाड आहे ती पण एवढा मोठा फळ याला नाही. तर हे पहा, तर आता ह्या आपण खुडून घेऊ. एकदम आयुर्वेदिक ह्या. आता मी सांगितलं याचा गुणधर्म काय आहेत, पित्तनाशक, रक्तशुद्ध होणे, वातनाशक असे ह्या चिचोरडाचा गुणधर्म आहे. फक्त चवाला कडू, मात्र औषधी गुणधर्म गोड. आणि एकदम मोठी मोठी अशी या चिचुरडाची झाडा आणि त्याला चिचुरडा म्हणजे ह्या फळा ह्या पण एकदम मोठी मोठी आहेत पहा.
आणि आपण खुडून ह्या कॅरी बॅगमध्ये घेतोय. आपल्याला बरीचशी सापडले त्या पहा. अजून आपली भरपूर खुडायच्यात. अजून वरच्या साईडला पण भरपूर झाडं आहेत तिकडं पहा, तिकडून पण आपण खुडून घेणार आहे सगळे. जेवढे आपल्याला भेटणार आहेत ना तेवढे आपण ह्या खुडून घेणार आहेत. आणि 12 महिन्यातून एकदाच ह्या भेटत आहेत मित्रांनो. आणि या जंगलामध्ये आपण चिचुरडा खुडतो. इकडं मामांची जनावरं पुढे गेल्या ती गाई. आणि इकडं खाली एकदमच खतरनाक वातावरण पहा. खाली मोठी अशी दरी आहे, मोठी दरी आहे मित्रांनो. आणि त्या साईडला उंच उंच असं डोंगर, त्या साईडला भित्ती गड, जिकडं भुयारी मार्ग दाखवलं होतं ते. थोडीशी उन्हाची तिरीम पडते, कधी ऊन तर कधी पाऊस, असा खेळ चालूच राहतोय. चला बराच टाईम होतोय, आपण ह्या चिचुरडा खुडून घेऊ. तर मित्रांनो ह्या अशा प्रकारे ह्या चिचुरडा राहतात पहा. जे आमच्या मित्रांनी पहिले नसतील त्यांच्यासाठी मी दाखवतोय. आणि आमच्या गावाकडल्या मित्रांनी काही सांगायची गरज नाही. काय बघा त्याला रानवांगी म्हणतात. तर मित्रांनो आपल्याला चिचोडा भरपूरच सापडतात, पण आपण पाहू शकतात मित्रांनो अडचण पण तेवढीच आहे. इकडं साईडला पण भरपूर अडचण आहे, खालच्या साईडला पण भरपूर अडचण आहे आणि खाली पायाखाली पण भरपूर अडचण आहे. तर एवढीच पाऊल वाटे आणि हिच्या साईडना पण जमा अडचण आहे आणि इकडून वरच्या साईडना पण इकडून भरपूर अडचण आहे पहा. आणि ह्या अडचणीमधून ह्या चिचुरडाची झाडं दिसतात आपली, ह्या पहा फुला. आणि मग एवढ्या अडचणीमध्ये ह्या चिचुरडा आपण खुडतोय. आणि ह्या खुडीत असताना आपण पूर्ण चौबाजून असणाऱ्या अडचणीवर पण लक्ष ठेवून राहायला लागत आहे. पायाखाली पाण्या पावसाचा दिवस आहेत. अतिशय आयुर्वेदिक आहेत मित्रांनो, पण बाजारामध्ये ह्या विकाय राहतात अतिशय दुर्मिळ आहेत. आणि बाजारात जर विकाय कुठं भेटली तर लय महाग भेटतात. याला कारण काय आहे मित्रांनो पहा, याला कारण असेच आहे का दिवसभर एवढा म्हणजे दिवस बुडवून आणि ह्या जंगलामध्ये काट्या कुट्यांमध्ये अडचणीमध्ये या खुडावं लागतात, तेव्हा कुठंतरी थोडीशी भेटतात. म्हणून ह्या महाग विकली जातात, कारण याच्या मागं मेहनत पण भरपूर आहे आणि अशा डोंगर दऱ्यांमध्ये यावं लागत आहे, कारण त्या कुठे भेटते ते एकदम दुर्मिळ आहेत आणि म्हणूनच महाग भेटली जातात मित्रांनो. आयुर्वेदाची खाण या निसर्गामध्ये आहे, पण ती कुठं कड्या कापारीला, कुठं डोंगरदरीत, कुठं अडचणीमध्ये, कुठं ह्या अशा काट्याकुट्यांमध्ये सुद्धा आहे मित्रांनो, पण ती शोधावं लागते आपल्याला. चला भरपूर चिचुरडा आपल्याला सापडल्यात आता.
सापडली का चिचुरडा?
हो भरपूर सापडले बा.
हां
आता ह्या पा एवढीच सापडल्यात, बघायला ना आपल्याला.
हां, बस झाली.
हा भरपूर चिचुरडा सापडल्या बा.
हां
जवळजवळ अर्धा किलो आहेत ना.
हां.
मामा बाडगीची माची तिकडे समोरच ना?
हा, इकडं मोर समोर आहे.
समोर आहे ना.
हा, आणि त्याच्या खाली सोनोशी, शिगवा, बारी, टाकेद.
टाकेद, हा म्हणजे तिकडे बरीच गाव आहेत ह्या दर्जा खाली ना तिकडे,
हा, इकडं शिरवाडी.
त्या म्हणजे नाशिक जिल्ह्यातच येतात ना.
हा
तर मित्रांनो इकडे जबरदस्त जुरी आहे, म्हणजे दरी आहे मोठी इकडं.
हा.
आज रानात आल्यासारखा चिचोडा पण भरपूर भेटले, तर जवळजवळ अर्धा किलो भेटल्या ते सांगा.
आणि दोस्तांनो, ही जी दाटीना वनस्पती दिसते ना, ह्या वनस्पतीचं नाव आहे कारवा. आता ही या भागामध्ये भरपूर प्रमाणात आहे पहा. आता याचा बारीक बारीक असा रोप उगवला आहे. ही जी वर मोठी वाळील काडी दिसते ना, याला 7 वर्षांना एकदा मेळ येते. आता मेळ येणे म्हणजे त्याला बी येत आहे 7 वर्षांना एकदा, आणि त्या बी आल्यानंतर मोठा कारवा होतोय आणि मरून जातोय. आणि मग ज्या बी पडत आहे ना त्याच्या अशी बारीक बारीक रोपं उगवतात, भरपूर अशी दाट रोपं उगवल्यात पहा इथं. समोर आपल्याला एक गायका दिसली तर रानामध्ये. राम राम.
राम राम.
काय म्हशी आहेत का काय आहेत?
म्हशी आहेत बुवा, मग आता म्हशीचा कसा जोडधंदा टाकला म्हणजे बरा.
हा हा आणि इकडे हेल गाय काय?
हा, हे का मग आवताला जोड.
हा, मोठा हेल गाय. मग ह्या पोरल्या आणल्या आज मग?
हा, पण आज शनिवार सुट्टी आहे, मग मला जावं बुवा घेऊन.
बरी म्हणजे येणार रानामध्ये.
हा, मजा म्हणजे मग रानामध्ये कसं बा हिरवा पदशीर बुवा असा.
पण पाऊस असतो लय वाईट होत आहे ना.
मग पाऊस असलो पाहिजे म्हणजे गुरांनी किती चालते रे त्या नाही का बुवा, काय खायला नाही अजून काही नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं, या वर्षीचा पाऊस आहे बेकार आहे ना.
बेकार म्हणजे पडला लवकर, पण मग काय तर ते झाला नाही का, उघडतच नाही तो ऊन पण.
हा, घराचं काम झालं का?
गरजा काम काय, गरजा काम राहिलं बा थोडासा राहिलं, या पाण्यामुळे काय करून देईना.
चला, मामाचा गोरा हरवला म्हणताय.
हा, गोरा हाला ना, ते गेलं पाहायला मग मागं, मग तुम्ही इकडे खाली होते दोघं जण, मग काय कुई का गेला कुई का नाही का मग खाली सर.
नाही, मी इकडं वरची जोडा कुठे आलो आणि ते खालून आली गुरं अशी तिकडून ना.
हा हा.
बरं आहे, तर मी इथं थांबतो मग.
हा, गुरा पुढं जायचं नाही सर.
त्या मामांचा एक गोरा हरवलाय, मी गुरांच्या पुढं उभा राहतो.
हा ना.
हा,
हा, गुराच्या पुढं मग
हे किती म्हशी आहेत तुमच्या?
मग हात का दोन तीन हजार.
2-3 आहेत ना.
हा.
डोबड्यांच्या जातलं नाही बे रानात एवढं नाही का वाघा बिगाचा काही वाघ आहे काय रानात?
हा, मग वाघ आहे म्हणजे वाघ आहेच मग. वाघच वाघच नाही दोन मागाच्या मागे एक ती तांबडी शेळी धरली होती, दोन शेळ्या होत्या.
ही धरली होती का?
हा, ही धरली होती ना, ही धरली होती पण ही सोडवली.
या तर चला, आता मामांचा एक गोरा हरवलाय, ते गेलं सापडा.
हा, गोरा मग आता ते कुठं गेलं ना कुठं नाही बुवा, तिकडे गेलं बा पाठी मागा मग काय लिंग साप आले का नाही काय?
हा,
साप आले का नाही काय म्हणलं, मग मागाचं गेलं बा फिरून बा मग काय काय.
बरं, मी पुढे जातोय. हा,
हा हा, पुढं मग आता पुढं कडे का गुरा जातीलच ना.
आणि मित्रांनो, मामांचा एक गोरा हरवला होता तिकडं समोर. मामा गेला तर तो सापडायला, आणि मग गाय एकदम कडी आलता इथं ना. मग आता मी इथं उभं आहे, मी गायंक थांबलोय आणि मामा तिकडून तो गोरा घेऊन आला. ते बा तो लांब चुकला होता त्या जंगलामध्ये तिकडं पार त्या टेकड्याच्या त्या साईडला. आणि मित्रांनो, आपण जो उभं आहे ना आता खाली बरीच मोठी अशी दरी आहे पा, खोल दरी एकदम खाली. आणि इथपर्यंत गुरं आली होती. मग इथून पाठीमागं आपण फिरवून दिलात, कारण इकडं पण मोठा कडे आणि इकडं पण अशी एकदम खोल दरी आहे पा खाली. आणि समोर या दरीमध्ये पहा अशी केळीसारखी म्हणजे केळीचं झाड राहते ना, अशी एक वनस्पती दिसते पहा इथं समोर.
तर ही आहे कौदर, हिचा काला खात्यात काला काढून, पण अजून ह्या बारीक आहेत, म्हणजे याचा काय आता सध्या काला निघणार नाही. जरा मोठ्याला झाली मग याचा काला म्हणजे खात्यात काढून. हे बा ही कौदर. आणि हे विशेषतः इकडं कड्या कपारीने अशी दरीखोरीमध्येच आढळते. ह्या पूर्ण दरीमध्ये ह्या बरीचशी झाडं आहेत अशी खालून वर. पहा इथं या कडेच्या साईडला लई करून कड्याला राहते त्या. तर आता आपण गाई चारीत चारीत टेकडी दिसते समोर, तिथून इकडे निघत आलो आहे. आणि आपल्याला ज्या चिचरोडा सापडली त्या टेकडीच्याच खाल्ल्या साईडला सापडली. आणि आता आपण हळूहळू इकडे निघत चालू आहे खाली. आणि त्या साईडला मी आपल्याला सांगितलं का सरहद्द दुसरी आहे आणि राघोजी भांगरे यांची बाडगीची माची तिकडे आहे समोर. आणि इकडं या साईडला राहिला शेनीत गाव. इकडं समोर पाहते वावरं बिवरं दिसतात. आता आपण हळूहळू घरी निघत चालू आहे, म्हणजे अजून टाईम आहे तसा, पण मग आता अशाच गाई निघत निघत खाली जातील घरी. गुरा किती वाजता नेतो तो मामा?
5, 5, 6 वाजता जाते.
5-6 वाजता. हा, मग ह्या सगळीच गाय का 5-6 वाजता जात असतील ना?
हा, सगळी.
आता इकडे तुमच्या रानाला म्हणजे भाज्या भरपूरच भेटत आहे ना?
भाज्या.
तुमच्या रानाला शक्यतो म्हणजे कायच्या कायच्या भाज्या राहतात?
चायची, करटुली, परत गोमेट्या,
हां, चाळी, करटुली, गोमेट्या. पण मग आज आपल्याला फक्त चिचुरडा सापडला.
हा हा,
एक दिवस आलो का मग त्या सगळ्या भाज्या आपण थोडं नाही तर चिचुरडा तर भेटला तेच आपल्याला.
चिरुडा,
आता आपण हळूहळू तळ चाळीची भाजी मी दाखवली होती बरेच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये नाही का.
चायची भाजी नाही.
तर चला मित्रांनो, आता बराच टाईम झाला आणि पाऊस पण बराच टाईम थांबला, बरा झाला आहे ना, नाही तर चिचुरडाही कुठून दिली नसती मित्रांनो. घर घर थोडासा आवाज येतो पहा, वाऱ्यामुळं आवाज काही चांगला येत नाही. आज मामांबरोबर आपण या रानात आलो आणि हा जवळजवळ अभयारण्याचा पट्टा आहे, इकडं पूर्ण अभयारण्याचा पट्टा आहे. आणि अजूनही एकदम दाट झाडा होतील आता, म्हणजे आता झालीच आहेत पण अजून गवत नाही झाला, गवत पण भरपूर तुम्हाला होईल. गवत चराया भरपूर होत असेल ना?
हा, गावात तर भरपूर होत.
आता इकडे काही जास्त कळप नाही ना एवढं बरंच मग.
नाही नाही, आता जेव्हा कोकणातली गुरं येतील तेव्हा चारा घाट.
तर कोकणात काही मोठं कळप कोकणातच जातात ना.
हा,
मग आता काय किती येतो
किती यायची
नाही, पण मग बाकी किती जणेल किती आधी
जण्यात दोन आधी आणि जणाच्या अजून दोन तीन आहे.
हां गाभण 2-3 आहे ते.
हा,
जर जनेल मागितले एखाद्या तर
जणाला देऊ.
तुम्हाला विचारा पुन्हा दुधाचा.
काय नाही.
हा, मग आता काय 2-3 उपाय आहेतच म्हणजे.
हा
चला मित्रांनो, गावरान काय कोणाला पाहिजे असेल तर मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये मी दाखवला होता. आणि बरंचसं मित्र फक्त फोन करतात आणि आम्ही आलो म्हणतात ती, पण ते येते नाही. आता किंमत फक्त गायची इथं आल्यानंतरच होईल, अशी फोनवर किंमत सांगून काही नाही, नाही आहे का नाही.
हा हो.
जबाब दिली गाय पसंत पडली तर किंमत सांगितली जाईल ना.
हा.
तर आज आता बराचसा म्हणजे मगाशी आपण बराच टाईम आता इकडे निघत चालू आहे. बराचसा आता म्हणजे जवळजवळ 3 वाजला असतील. हळूहळू आता आपल्याला घरी निघत जायचे. पाऊस पण संध्याकाळवरून जास्त येतोय. सध्या तर काही पाऊस नाही आहे. तर मित्रांनो हवेमुळं आवाज जरा घरघर येतोय आपल्याला. आणि अरे मामा केवढा वार डायरेक्ट माणूस उडून द्यावंच आहे ना.
लयच वारा मोकार. हा मग.
पण इकडे जास्त करून म्हणजे भाजीच्या टायमाला का ह्या टायमाला मग जरा पाऊसही कमी राहतोय आणि मस्त वातावरण राहत आहे का नाही, ऊनही राहत आहे.
बादे. हा.
आता ह्या आता इकडे पाऊस जर आला तर फार गोंगडी पांगडी याला.
पाऊस आला का खाली शेपाट्या लागते मग त्यांना.
हा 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 जाऊ हळूहळू निघत. आता मला इकडे व्हिडिओ अपलोड करायला जायचे, मी इकडे जातो हा.
हा.
तर मित्रांनो काल आपण शनी त्या ठिकाणी आलो होतो पायी पायी, तो पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवला. आणि आज आपण मामांबरोबर गायंक आलो होतो रानामध्ये. तर रानातलं हे निसर्गरम्य वातावरण, डोंगर दर्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि गायींनी किती लांब चरायला लागतोय, किती त्रास होतोय ह्या पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटला मित्रांनो. तसंच एक आयुर्वेदिक रानभाजी चिचोडा त्या पण भेटली, त्या कशी राहतात त्या पण मी घेऊन आलो, त्या पण दाखवल्या आपल्याला व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. अतिशय गाय केली म्हणजे एकदम म्हणजे संघर्ष करावा लागत आहे, वाऱ्या पाण्याशी भरपूर मेहनत राहते. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.